धुळे जिल्ह्यामध्ये बिबट्यांच्या वाढत्या हालचालींमुळे भीतीचं सावट अधिकच दाटलेलं असून साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बिबट्यानं नागरिक आणि पाळीव प्राण्यांवर केलेल्या हल्ल्यांची मालिका सध्या सुरूच आहे. ग्रामीण भागामध्ये शेतमजुरीपासून ते दैनंदिन कामावर देखील परिणाम होत असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असुरक्षितता निर्माण झाली आहे. साक्री तालुक्यामध्ये कालच दोन तरुणांवर बिबट्यानं हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केलं. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून संध्याकाळनंतर नागरिकांनी बाहेर पडणं देखील कमी केलंय. शिरपूर तालुक्यात मात्र वन विभागाला एका भटक्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश मिळालंय. काही दिवसांपासून सातत्यानं हालचाल करणारा हा बिबट्या आता पकडला गेल्यानं स्थानिकांना अंशतः दिलासा मिळाला असला तरी देखील अद्याप इतरही भागामध्ये संकट कायमच आहे. शिंदखेडा तालुक्यातील दबाशी गावामध्ये बिबट्यानं अक्षरशः कहर केलाय. गावातील 100हून अधिक पाळीव प्राण्यांवर बिबट्यानं हल्ला केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, वासरं अशा अनेक प्राण्यांचा बळी गेल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा आधार असलेली जनावरच आता नष्ट झाल्यानं अनेकांवर संकट कोसळलंय. दबाशी गावातील शेतकऱ्यांनी याबाबत मुख्य वनसंरक्षकांना वेळोवेळी निवेदन देऊनही कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याचा आरोप या शेतकऱ्यांकडून केला जातोय. वन विभागाच्या ढिसाळ कारभाराबद्दल ग्रामस्थांमध्ये संताप उसळलेला असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता तीव्र होते. दरम्यान नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यासाठी गावकऱ्यांनी स्वखर्चानं गावातील महत्त्वाच्या ठिकाणी सूचना फलक देखील लावलेले आहेत. शेतामध्ये काम करणारे मजूरही भीतीपोटी येण्यास कचरत असल्यानं शेतातील कामं आता ठप्प झाली आहेत. अनेक गावांमध्ये रात्रीच्या वेळेस स्नानगृह, शौचालय, विहीर परिसरातही धोका निर्माण झाल्यानं ग्रामस्थ भयभीत झालेत. जिल्हा प्रशासन आणि वन विभागानं वाढत्या हल्ल्यांचा गांभीर्यानं तातडीनं बंदोबस्त करणं, पिंजरे वाढवून शोधमोहीम राबवणं तसेच बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पुढाकार घेणं आवश्यक असल्याची भावना व्यक्त होत आहे. ग्रामीण भागात देखील नागरिकांची सुरक्षितता धोक्यात असताना वन विभागाकडून त्वरित आणि प्रभावी उपाययोजना होण्याची अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त होते आहे.